नमस्कार मित्रांनो, आपल्याला कुठे फिरायला जायचं असेल तर आपण पहिलं काय करतो? तयारी करतो आणि कुठं जायचं हे आपण डिसाईड करत असतो. आता माझी निघण्याची तयारी झाली आहे. आता आपण काय करायचं असतं निघण्याच्या वेळेस? आपल्याला जे जे काय काय इसेन्शियल सामान, जीवनावश्यक वस्तू या लागत असतील त्या आपण सोबत घ्यायच्या आहे. समजा आता पावसाळ्याचे दिवस आहे तर आपण पावसाळ्यात छत्री, रेनकोट, परत समजा आपल्याला काही ठिकाणी पावसामुळे थंडी वाजू शकते, त्या ठिकाणी आपण स्वेटर घेतलं पाहिजे आणि चांगली उबदार कपडे आपल्याजवळ ठेवली पाहिजे. आता मागील प्रवासात मी जे अनुभवलं, पट्टा किल्ल्यावर गेलो होतो मी आपल्या तालुक्यातील, त्या ठिकाणी दोन लोक म्हणजे त्या दोन व्यक्ती होत्या ज्या त्या थंडीनी अशा कुडकुडत होत्या, परिणामी त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं.